एका संसाराची धुळधाण. एके दिवशी एक बाई आनंदआश्रमात येऊन साहेबांच्या पायावर लोळण घेऊन ओक्साबोक्शी रडू लागली. साहेबांनी विचारपूस करून तिला बोलते केले. ती म्हणाली, माझे घरवाले रोज दारू पिऊन मला मारझोड करतात, कामावर जात नाहीत. आपण काही मार्ग नाही काढला तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. साहेब म्हणाले, तू घरचा पत्ता दे आणि आता घरी जा. काही घाबरू नकोस, मी तुझ्या नवऱ्याला मार्गावर आणतो. त्याला एकच सांग, रात्री जेवल्यानंतर दिघे साहेबांनी ऑफिसवर बोलाविले आहे. तिने नवऱ्याला साहेबांचा निरोप सांगितला. ठाण्यातल्या एवढ्या मोठ्या माणसाने आपल्याला बोलाविले आहे ह्याचा त्या दारुड्याला अत्यंत आनंद झाला. तो सर्वांना सांगत सुटला, मला दिघे साहेबांनी बोलाविले आहे. रात्री जेवून तो साहेबांकडे आला. साहेबांनी सदर गृहस्थाचे नाव पुकारल्यावर ताबडतोब उठून दिघे साहेबांच्या पाया पडला व आपल्याला कशाला बोलाविले असावे ह्या विचारात उभा राहिला. तुम्ही त्या खुर्चीवर मी सांगेपर्यंत बसून राहा. त्याचबरोबर रोज रात्री ह्या वेळेला येथे यायचे आणि मला भेटून ऑफिसमध्ये बसायचे आणि रात्री 11:30 वाजता मला सांगून घरी जायचे, हे लक्षात ठेवा, साहेबांनी म्हणाले. याप्रमाणे सदर व्यक्ती न चुकता रोज ऑफिसमध्ये येऊ लागला. जेवणापूर्वी दारू घेतली तर साहेबांना संशय येईल. दारुडे जेवणानंतर दारू शक्यतो घेत नाहीत. असे करता करता 2 महिने झाले. यामुळे सदर व्यक्तीचे दारू पिणेच बंद झाले. अशा तऱ्हेने एका आगळ्या वेगळ्या मार्गाने त्या दारुड्याची दारू सोडवून एका संसाराची धुळधाण थांबविली. 2 महिन्यानंतर ती महिला नवऱ्यासोबत आली. आणलेल्या पेढ्यांचा पुडा दिघे साहेबांना देऊन म्हणाली, आम्हाला दारू या राक्षसापासून वाचविल्याबद्दल शतशः धन्यवाद. हे सांगताना दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. कुणाचा हा चमत्कार? त्या दारुड्यावर उपदेशाचा भडीमार न करता गनिमी काव्याचा वापर करून प्रचंड व्यसनशक्तीला हरवून एक संसार सावरण्यामागे थोरल्या भावाचे अंतःकरण दिसून येते. एका संसाराची धूळधाण थांबवली गेली. परंतु यापुढे अशा दारूबाज जमातीच्या संसाराची धूळधाण आता कोण थांबवणार? हे सर्व करण्यास कोणाला वेळ आहे?